माझं नाव देवीदास अंबादास शितोळे. माझ्या शॉपचं नाव शिवांजली कृषी केंद्र गिरजनी. मी या ठिकाणी सोपान माने यांच्या मकेच्या 1258 Nuziveedu Seeds या प्लॉटवरती आलो होतो. तर माझ्या असं लक्षात आलं की मकेचे बिया आहेत ते टपोरे दाणे आहेत आणि नारंगी कलर आहे आणि टोकापर्यंत कणीस भरलेला आहे आणि वजनदार आहे. मुरगासाठी पण चांगला आहे आणि विक्रीसाठी पण अतिशय चांगल्या दर्जेदार क्वालिटीचे बियाणं आहे. मुरघासासाठी पण अतिशय 25-30 टनापर्यंत ॲव्हरेज निघालेला आहे गेल्या वर्षी. तर या ठिकाणी 16 लाईन आहेत आणि उभ्या बिया जवळपास 43 आहेत. त्याच्यामुळं बियाची संख्या पण जास्त निघण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे 43 बिया आहेत एका ओळीमध्ये, तरच चांगलं उत्पन्न येणार आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी काय आहे की मका काढायला आलेली आहे, कणीस वाळलेला आहे, पण ताट आहे ते पूर्ण हिरवगार आहे. त्यामुळे चारा पिकासाठी काढणी केल्यानंतर सुद्धा ही उपयुक्त होणार आहे. या ठिकाणी बुरकुंडा पण खूप लहान आहे, त्याच्यामुळं ॲव्हरेज चांगलं भेटून जाईल. असं नाही की बुरकुंडा मोठा आहे, खूप छोटा आहे. सेलिंग पर्सेंटेज 80% आहे. तर या ठिकाणी 2 बाय 10 इंचावर जर लागवड केली तर सरासरी 26,000 झाडं बसत आहेत एकरामध्ये, कंपनीचं आहे म्हणणं. आणि 26,000 झाडं बसतील तर चांगलंच निश्चित उत्पन्न चांगलंच येणार आहे. दाटवा होणार नाही, त्याच्यामुळं कणीसही मोठं पडणार आहे. तर निश्चितच शेतकऱ्यांनी Nuziveedu Seeds NMH 1258 हा वाण लावावा ही विनंती. धन्यवाद.